हॅलो फ्रेंड शंकर पळजी आमच्या खातीर टुरीझम मिनिस्टर बाब रोहन कोटे हांव तुका थोडे खबरी सांगपाक सोदतं रिगार्डिंग टुरिझम आज आम्ही पळयता गोयात जे टुरिस्ट येतात ते टुरीस्ट सेफ ना टुरिस्टांचं मर्डर सुद्धा जालो आता ते टुरिस्ट लोकल जावं नाल्यार फॉरेन टुरिस्ट आता आमचे कर्तव्य जाता गोवा इज अ टुरीजम स्टेट की आम्ही तेंच्या वांगडा बऱ्यांतलो बरो व्यवहार जाय सो आज बिचा बीचा हांव उलयतां हा रावता रात्री आज जे बिचाचेर घडटा घडत तिथून जाल्यार दिसता की टायमाचेर प्रिकॉशन जर फाल्यां फाले कितें अनर्थ घडपाक शकता दोन पयलीं आमी आम्ही बिचाचेर एका ग्रुपान पळयली पळली सगळ्याकडे ती झगडी व्हायरल झाली आता ती झगडी अशी म्हणतात की ती झगडी टावटिंगा खाती झालेली जाल्यार पुलीस कितें करतात पोलीस एक एक्शन घेना काल थंयसर खंय एक एक्सीडंट जालो टुरीस्टाचे गाडी मारली जाल्यार पुलिसांनी कोणी गाडी मारली त्याचे एक्शन किया घेऊ न थोड्या गोष्टी विचार करण्याची गरज आमची जी, जी सरकारी यंत्रणा आहात ती सुद्धा थोडे खोबरी कंट्रोल करपाक फेल झालेली असा आणि हर लक्ष कोणी जाय तर घालव टीझम जाय तुम्ही जे मिनिस्टर जेव्हा कसले प्रेसाक बसतात त्यांना तुम्ही सांगतात की गोयात काय प्रॉब्लेम ना गोयंत सगळे सेफ असा म्हणून पण लोकांना दिसता मरे लोक आयज मार जे घडत ते आणि तुमकां दिसना तुम्ही आज प्रिकॉशनरी मेजर्स घेऊन सोदिना मागीर उलयतले लोकांचा मर्डर आनी आणि बरें वायट जातकूत आता बिचाचेर तुमी फाटी एक बूथ इनॉग्रेट केलेलो पुलीस बूथ इनॉग्रेट केलेलो आणि त्या इनॉग्रेशनाक गोंयचो सीएम दिलें दिले त्यांनी मुरगांवचें बरे भाषण दिले पूण आयज त्या बुथाचेर कोण असता असता जाल्यार हे खबरी कित्याक जाता आणि टावटींग कित्याक किऱ्याक आयज आज हर सरकारान विचार करपाची गरज आसा कित्याक आयज हे टावटिंगा खाती सगळे मेहनत जाल्लेले आसा सारखे कितें आयज सरकारी जे ऑफिसर्स आहा गव्हर्नमेंट डिपार्टमेंट आहात हेचेर लक्ष घालिना तुम्ही सिरियस ना पुलीस सिरियस ना टुरिझम पोलीस सिरियस ना म्हणून हे सगळे खबरी आनी आणि खातीर धापतात आमदार फोन मारतात म्हणून हे सगळे जे केसीस जाता ते धापतात कितें असे करू नका म्हाज्या हिसपान झाले तुमकां जो जॉब दिला तुमी सिरियसली जॉब करपाक जाय तुम्ही जर तो जॉब सिरियसली करीना आणि हलगर्जी जरपणा तुम्ही केली जाल्यार हा परिणाम आमच्या गोयच्या भोगचो पडटलो टुझम इंडस्ट्रीक भोगचो पडटलो जे प्रामाणिकपणात धंदो करतात खूपशे जे टुरीझम रिलेटेड लोक आहा जे धंदो करतात प्रामाणिकपणात इफेक्ट जातलो आणि हेची जबाबदारी कोणी घेऊन जाय तर गोंयच्या टुरिझम मिनिस्टरां घेवपाक जाय हेची जबाबदारी बेश्टी भाशणां दिली म्हणून जायना माझ्या हिस्पान जाल्यार असे जे कोण झगडी करतात टावटींग करतात नाका जाली दादागिरी करतात इलिगल बिझनेस करतात हेचे स्ट्रीक जावपाक जाय आणि हेची दखल म्हाज्या हिसपान जाल्यार गोंयचो टुरिझम मिनिस्टर बाब रोहन खंवटे हेणी घेवपाक जाय हा तुझेकडे एक अंबल रिक्वेस्ट करता मात्र या गोष्टींचे सिरियस दखल घे आणि स्पेशली बायणा बिचाचेर मातशी दखल घे कित्याक हाली केसीस खूप वाढव लागलेले हा सारखे आणि जर सपोज टायमार जर जर सपोज एक्शन जाल्यार हे प्रकरण आताभर कितें बरे वायट जर झाले सपोज जाल्यार आमकां गोयंत्र ट्युरिस्ट कमी जातलो आज गोयची जी इकॉनॉमी आह ती फक्त ट्युरिजमाचेर डिपेंड आहा हांव आशा धरता की तुम्ही जे एक्शन घेवपाक जाई ते एक्शन तुम्ही घेतले आणि गोयचं टुरिझम वाढोव मदत करतले देव बरे करू